मंगळवेळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तान तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय अभिन व त्यांच्या सोबत दहा प्रभागातून एकोणीस उमेदवार या उमेदवारांना उद्याच्या वीस तारखेला आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंबा देऊन सहकार्य करावं यासाठीचा आजचा हा संकल्प विजय संकल्प सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय सर आदरणीय रामभाऊ नाना आदरणीय बप्पा मुरलीधरजी दत्तू रवी किरणजी कोळीकर वकील साहेब आदरणीय गोवे साहेब मंचावर उपस्थित नगराध्यक्ष पदाच्या मंगवेड्यातील उमेदवार व त्यांचे सर्व नगरसेवक पदाचे सन्माननीय उमेदवार मंचावर उपस्थित तीन तारखेला जर निकाल झाला असता तर खऱ्या अर्थानं बरं झालं असत त्या पंढरपूरच्या नगराध्यक्ष प्रणिता भालके या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या तमाम मंग शहरातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक माता भगिनी उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो निवडणुकीला दहा तारखेपासून अर्ज भरायला त्या ठिकाणी शुभारंभ झाला दहा ते सतरा तारीख अर्ज भरायची वेळ त्या ठिकाणी होती अठरा तारखेला छाननी झाली एकवीस तारखेला अर्ज मागायला घ्यायची मुदत संपली पण बंधून इतिहासामध्ये आज देश स्वातंत्र्य झाल्यापासूनच्या जर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका बघितल्या तर जशी इंग्रजांच्या काळात राजवट होती उकुमशाही होती त्या पद्धतीनं हम कायदा या पद्धतीनं वाटेल तसे जे आर काढायचे वाटेल तसे नियम लावायचे आणि लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढवणारे मग उमेदवार असतील आघाड्या असतील एखादा अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत असेल तर त्याच्यावरती निर्बंध आणायच्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण करायचे प्रयत्न या विद्यमान सरकारच्या कडून त्या ठिकाणी सुरुवात आहे लोकशाही पद्धती चौथा सभ म्हणून पत्रकार बंधू उपस्थित आहेत निवडणुका निरपेक्षपणानं दुज्या भावानं झाल्या नाही पाहिजे ती भूमिका इथल्या प्रत्येक नागरिकांची आहे पण तुमचे जे तुमचे नियम तुमच्या त्या ठिकाणी कायदा काढून आज वेळोवेळी त्या ठिकाणी लोकशाहीला घातक कारण यापूर्वी देखील तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि घटना बदलण्याची भाषा ज्या लोकांनी केली तीच लोक आज निवडणुकीच्या निमित्तानं आज निवडणूक आयोगाला प्रशासनाला आमच्या हातातली भावली आहे असं समजून त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी काम करतायत आहेत म्हणून उद्याची वीस तारखेची बंधून ही निवडणूक सोमनाथजी माळे आणि मंचावरच्या अगोदरच्या मान्यवरांनी सांगितलेल्या पद्धतीनं की जर अशीच प्रवृत्ती भविष्य काळात चालली तर कदाचित ही निवडणूक लोकशाहीला शेवटची देखील असू शकते आणि मग लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ही चुकीची माणसं कायमची हात पार करणं बंद काळाची त्या का ठिकाणी गरज आहे आणि ती विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा एक आहे एकवीस तारखेला अर्थ माघारी घ्यायला मुदत असताना तुम्ही पुढच्या उमेदवारांना त्या ठिकाणी बावीस तारखेपासून प्रचार करायला चिन्ह पोचवायला त्या ठिकाणी मान्यता देता आणि दुसरीकडे आम्हाला मात्र आघाडीला ज्या आघाडी रजिस्टर्ड आहे ज्या महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे आपली आघाडी रजिस्टर्ड आहे पक्षाचा जसा दर्जा आहे तितकाच पक्षाचा दर्जा आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आहे त्याचे बी फॉर्म आपण सगळ्या उमेदवारांना जोडले भविष्यात व्हीप देखील जसा पक्षाचा लागू होतो तसा आघाडीचा व्हीप देखील त्या ठिकाणी लागू होणार आहे हे सगळे नियम असताना त्या ठिकाणी फक्त तुमचं सरकार आहे म्हणून जे चाललेलं चुकीचं प्रकार आहे आणि बगल बच्चन त्या ठिकाणी विरोधात अपील करायला आणि निवडणूक त्या ठिकाणी अचानकपणे एकोणतीस तारखेला तुम्ही कळवताय की कि निवडणूक त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेली आहे तर पुढे ढकला किती दोन तीन चार दिवस सव्वीस पासून एकोणतीस म्हणजे तीन दिवसाचा प्रलंब झालाय म्हणल्यानंतर दोन तारखेपासून ही निवडणूक त्यांच्या नियमाप्रमाणे पाच ते सहा तारखेला व्हायला पाहिजे होती पण जाणून बुजून ती निवडणूक तुम्ही वीस तारखेला त्या ठिकाणी ढकलली दे सांगण्याचं बंधुनु तात्पर्य एवढं आहे की सरकार आमच्या महिल्यानंतर काही करू शकतोय असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही तुम्ही पंढरपुरातली निवडणूक बघितली आहे दोन तारखेला मतदान त्या ठिकाणी पार पडत असताना तिथले उमेदवार असतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंचावर आहेत त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित होतो तिथले नगरसेवक पदाचे उमेदवार तिथे देखील लढाई सरकारच्या विरोधातच आहे सरकारच्या नाही तर सरकारच्या चुकीच्या प्रवृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी लढाई होती आणि आम्ही लढायचं म्हणले की कसं रस्त्यावरती उतरतो हे दोन तारखेला त्या ठिकाणी दाखवून दिलंय म्हणून मंगळवेडा करांना इथल्या नागरिकांना तमाम विनंती त्या ठिकाणी करणार आहे मला या संकल्प सोहळ्याला येण्यापूर्वी काही जणांचे फोन आले दोन दो दिवसापूर्वी पुढचा देखील काहीतर सोहळा झाला म्हणून कळलं पंढरपूरचे आमचे महान नेते इकडं आले आले होते म्हणून त्या ठिकाणी सांगितलं साठो लोट जसं असत ना आपण त्या ठिकाणी मुली देताना साठो लोट करतो भावाची गॅग करायची बहिणीनं भावाच्या द्यायची तसे इकडचे नेते पंढरपुरात आबदले म्हणून पंढरपुरातले नेते इकडे आले होते बदलून निवडणुकीपुरतच येत आहे अन्यथा पाच वर्षाचा त्यांचा लिखित करार आहे कि शिंदेवाड्याच्या पलीकड इकडच्या नाही आणि तिकडच्या असा पाच वर्षाचा करार आहे परंतु परवा दिवशी नेते आले प्रिन्स चार्ज म्हणतो आम्ही तिकड हुकुमच्या प्रिन्स चार्जनी जस थोडा आम्ही त्या ठिकाणी राज्य करा जस काम केलं त्याच पद्धतीनं इथं काय बोलले तुम्ही एकीकडं भाषणाने काय सांगता की केंद्रात आमचं सरकार आहे राज्यात आमचं आहे आणि मग नगरपालिकेत पण त्यापूर्वी देखील दोन हजार चौदा पासून केंद्रात तुमचं अकरा वर्ष आज दोन हजार पंचवीस संपत आलंय डिसेंबर महिना आहे मग तुमच्या अकरा वर्ष त्या ठिकाणी सरकार आहे राज्यात किती वर्ष झालं सरकार आहे तुम्हीच सांगा विधानसभेचे प्रतिनिधित्व तुम्हीच करताय विधान परिषदेत तुम्ही सहा वर्ष त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं परवा दिवशी इथं लोकांना टीका टिपणी मुद्द्यापासून भरकटणं वैयक्तिक पातळीला टीका टिपणी करून उद्याची निवडणूक अर्थात मुळात नऊ वर्षांनंतर बदलू लागली आहे यापूर्वीची निवडणूक दोन हजार सोळा ला झाली होती आणि दोन हजार सोळा नंतर नऊ वर्षांना निवडणुकीला सामोरं जातोय आणि या अगोदरच्या काळात तुम्ही म्हणून एकीकडे सांगता मात्र सत्तेच्या माध्यमातून तुम्ही लोकांची काय काम केली आज शहराच्या विकासाच्या गप्पा मारत असताना प्राथमिक मूलभूत गरजाला देखील मंगळवेळा झगडावं लागत असेल भांडावं लागत असेल मग पिण्याचं पाणी असेल ड्रेनेजची त्या ठिकाणी असेल गटारीची असेल त्या ठिकाणी नगरपालिकेच्या घरपट्टीवरती पाणीपट्टीवरती जर भांडायची वेळ येत असेल तर मग नगरपालिकेची सत्ता आणि तुमची सत्ता त्यावेळी काय करत होती अर्थात तुम्ही परवा दिवशी सोहळ्यामध्ये बोलायला पाहिजे होत पण तुम्ही बोलला काय काहीच या ठिकाणी मुद्द्यावरती बोलणार नाही बोलला मग पंढरपुरातून आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली पांढरी रेषा आहे तुमच्या काळातगड पांढरी रेट त्या ठिकाणी तीन तारखेला जर निकाल झाला असता तर पटलपूरकरांनी दाखवून दिला उपस्थित आहेत त्या नेत्यांना आवाहन आणि ने विनंती करतो सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही सुचेक म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो तुम्ही अनुमोदक म्हणून ते नेते यावेत आणि पंढरपूरचा निकाल तीन दिवसात ला तुम्ही लावा तुमच सरकार आहे ना सात आठ दहा तारखेच्या माझा जर तिथं पराभव झाला तर तोंड दाखवायला शहरात येणार नाही झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायचे नाही हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा लोक बंदुरुस्त सुज्ञ झाले आज चिन्ह वाटपाच्या वेळी देखील या महामानव बाबासाहेबांच्या या घटनेच्या आधारे संविधानाच्या आधारे चालणाऱ्या राज्यामध्ये देशामध्ये बाबतीत देखील आपल्याला लढाई करावं लागत असेल का त्या ठिकाणी चिन्ह मागायचा देखील आम्हाला अधिकार नाही मग ही चुकीची माणसं लोक जे प्रशासन आहे हे प्रशासन सरकार मग त्या ठिकाणी निवडणूक आयोग असेल एकीकडं तुम्ही सांगता राज्याचे मुख्यमंत्री येऊन बोलतायत की हा चाललेला प्रकार चुकीचा आहे मग चाललेला प्रकार जर चुकीचा आहे म्हणून तुम्ही सांगत असाल तर हा कुणामुळे चालला हे देखील तुम्ही नागरिकांना लोकांना येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होत पण आपली ग्रामीण भागातली मन आहे ना चोराच्या उलट्या बोंबा चोर जर चोर चोर चोर, चोर म्हणून पळत सुटला तर आपण धरायचं कोणाला आणि त्या ठिकाणी विचारायचं कोणाला अशी परिस्थिती आपल्या भागामध्ये राज्यामध्ये बदलून चालू आहे आणि ती बदलण्याच्या आमची लढाई आहे चिन्ह घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी उद्याच्या आज दिवसाचा त्या ठिकाणी कालावधी आहे या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये बंधूटो मला तिथल्या निवडणुकीतून आलेले अनुभव आपल्याला सांगतो मतदानाच्या दिवशी कमा क्रमांक त्या ठिकाणी सहा म्हणली तिथली गोष्ट आहे उर्दू शाळा म्हणून एक घाटावरची शाळा आहे त्या शाळेमध्ये काही लोक त्या ठिकाणी सरकारच्या आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या ठिकाणी चिन्हाच्या खाडा त्या ठिकाणी खुना करून या अमुख्या खुनाच्या चिन्हासमोरचं समोरचं बटन म्हणून सर त्या ठिकाणी सांगत होते आणि त्यावेळी उमेदवार म्हणून प्रणिता भानके आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही शासनाची आयडेंटिटी आमच्या दोघांच्याही गळ्यात होती तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता आणि तिथं त्या मतदान केंद्राध्यक्षांना के त्या ठिकाणी विचारल्यानंतर विनंती केल्यानंतर जाब विचारल्यानंतर के जेने जा जा देखील त्या मशीनवरती झालेली चूक त्यांनी कबूल केली आणि ज्या बाबतीत ती मशीन बदलायच म्हणून विनंती केली पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी हस्तक्षेप करून आम्ही इतर लोकशाही पद्धतीनं बोलून लोक जी मागणी त्या ठिकाणी करत होतो पण ती मागणी करत असताना मतदान पार पडलं झालं रात्री साडेबाराला ती घटना घडली दुपारी बारा लाग आणि रात्री साडेबाराला त्या केंद्राध्यक्षाला झोपेतनं उठवलं गेलं पोलीस स्टेशनला ला बोलवलं आणि प्रणिता भानके आणि इतर पाच अनोळखी इसमांच्या वरती त्यामध्ये कदाचित सरकारच्या आणि या पुढच्या जे त्या ठिकाणी हातवारी करून बोलणाऱ्या नेत्यांच्या सांगण्यावर उन्होंने सरकारच्या दबावाखाली भगीरथ भाटकेंच देखील त्यात नाव आलं तर काही वावग ठरणार नाही आमच्यावरती रात्री साडेबारा वाजता बारा वाजता त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला का तर लोकशाही पद्धतीनं आम्ही एखादी चूक निदर्शनास आलो की चूक दुरुस्त करा हरकत नाही असे गुन्हे आणि त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दबाव टाकण्यात आला की तिथल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्यावरती आम्ही अरवाळच्या भाषेत शिवीगाळ केली आम्ही त्या महिलेच्या पोलीस वार्सिबलच्या अंगावरती धावून गेलो म्हणून लिहून द्या म्हणून त्या केंद्राध्यक्षाला त्या ठिकाणी सांगत होते पण सर त्यांनी सांगितलं असा प्रकार आमच्या देखत झालेला नाही मी अजिबात सही काद्रा नाही म्हणल्यानंतर नॉमिनल त्या ठिकाणी काय त्या एफ आय आर मध्ये काय कलम टाकली आणि तो साडेबाराला रात्री गुन्हा दाखल झाला आणि घटना कधी घडली दुपारी बारा म्हणजे साडेबारा तासानंतर का सरकार तुमचा आहे म्हणून सरकार तुमचं असं म्हणून त्या ठिकाणी मनमानी जर कारभार त्या ठिकाणी केला तर मी ती जी चुकीची कशी आहे ते हायकोर्टामध्ये त्यांनी दाखल केलेली एफ आय आर सर रद्द करून आणल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसणार नाही आणि ते चुकीचे लोक त्यामध्ये सहभागी होते त्यांची चौकशी लावल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसणार नाही तर मला आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे की चुकीची माणसं चुकीचे लोक जोपर्यंत आपण बाजूला सारत नाही तोपर्यंत आपल्या विकासाच्या बाबतीत आणि मी प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी चालू आहे आमची लढाई चंबू आणि मंगूच्या आहे चोवीस तारखेला त्या ठिकाणी सांगितलं लोकप्रतिनिधींनी लो काय के काय केलं केलं या ठिकाणी माहित आहे आणि या चुनी नगरपालिकेच्या गेल्या पंधरा वीस वर्षातला कारभार जर बघितला तर ठेकेला टक्केवारी आणि लोक त्या ठिकाणी ठेकेदार आपणच जोपासायचे घराघरात भागा भागात भागा, देखील त्या ठिकाणी संगणम ठेवायचं नाही हा प्रकार गेल्या दहा पंधरा वर्षात त्या ठिकाणी झालाय बंधू म्हणून ही चंगू मंगू जो पर्यंत मंगळवे नगरपालिका सुरळीत त्या ठिकाणी चालू शकणार नाही म्हणून ही चंगू मंगू आज त्या ठिकाणी बाजूला चालण्यासाठी काही त्यातला चंगू का मंगू माझ्यावरती देखील बोलला म्हणून सांगितलं आज प्रचाराचा विजय संकल्प सोहळा येणाऱ्या त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीनं नगरपालिकेत काय काय कारभार केला ठेकेदारी आणि टक्केवारी कशी जोपासली कशा पद्धतीनं चुकीचा कारभार केला कशा पद्धतीनं ढाक नागरिकांना त्रास दिला आणि नागरिकांना तर दिलाच पण आमचे महापुरुष देखील राजकारणात आणि राजकारणातल्या त्या ठिकाणी तुमच्या त्या ठिकाणी सोडले नाही आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला इथल्या तमाम वडील धारे असतील माता भगिनींना मी आवाहन आणि विनंती करतो कि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी टिकवण्यासाठी आणि भविष्यात वाढवण्यासाठी ही निवडणूक आहे आणि ती निवडणूक उद्याच्या वीस तारखेला चिन्ह कसं मिळत नाही काय मिळत नाही काय जण संभ्रमावस्था करतील चिन्ह फेर वाटप आहे काय येऊ द्या काय व्हायचं ते होऊ द्या पण आपलं चिन्ह जर त्या ठिकाणी मिळालं ते चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जी जबाबदारी आहे आणि शुभारंभा प्रसंगीत सांगितलंय की त्या चोवीस तारखेला मी मंगळवेडा बोललो होतो तिकडं अर्धाकिनी पत्रपूरत उभी आहे आणि मंगळवेडात माझ्या जा आई त्या ठिकाणी उभी आहे अर्धाकिनीत तिकडची निवडणूक त्या ठिकाणी तिच्या खांद्यावरची जबाबदारी म्हणून पार पाडली आहे आणि presidenta बाळकेंना देखील आवाहन करतोय की स्वतःची निवडणूक त्या ठिकाणी तुम्ही पार पाडली आहे पण आईची आणि सासूची जबाबदारी वीस तारखेपर्यंत तुम्हाला या भागात घर गर, न घर घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विचार भविष्य काळातली त्या ठिकाणी पाच वर्षाची भूमिका आणि बप्पा मला तुम्हाला देखील आवाहन करायचं आहे की पंढरपुरात भगीरथ पालखेनी सांगितलंय की पुढची पाच वर्ष तिथली तमाम मायबाप त्यांचा प्रणिता बालकेंना निवडून दिल्यानंतर तिच्या कामकाजात बहिरंग बांधके किंचित पण देखील हस्तक्षेप करणार नाही ती सक्षम आहे तिचे निर्णय गोर गरिबासाठी सर्वसामान्यांच्या इथल्या विकासासाठी तिथं गेल आणि आम्ही देखील बाप्पा सक्षम आहे तुम्ही देखील एकदा हात वर करून आम्हाला सांगा की अभीच्या कोणत्याही पुढच्या पाच वर्षाच्या निर्णयात तुम्ही आम्हाला हस्तक्षेप या ठिकाणी करणार नाही आणि मग आम्ही देखील सक्षमतेनं अरे तुम्ही जे बोलताय ना पंढरपुरात बदलून बोललं गेलं नेत्यांच्याच घरातल्या माझ्या माता भगिनी बोलल्या की आम्हाला त्या ठिकाणी महिलांना पुढं करून राजकारण करायची वेळ आली नाही काय त्यांची बुद्धिमत्तेची क्यू टाईम त्या ठिकाणी क्यू येते आणि या देशाची राष्ट्रपती जर महिला असेल या भागातल्या त्या ठिकाणी भविष्यात एकीकडं लोकसभेत बदलवणूक कायदा होणार आहे त्या ठिकाणी सव्वीस सत्तावीस ला जर अमेंडमेंट झाली त्या कायद्याची तर उद्या लोकसभेत पन्नास टक्के महिला या खासदार जातील विधानसभेत पन्नास टक्के महिला या विधान भवनामध्ये आमदार म्हणून जातील ती एकीकडे देश महिला सक्षमीकरणाचं करण्याचं बोलतायत आणि ज्या नेतेमंडळींच्या घरातले लोक आम्हाला महिला पुढं करायची गरज येत नाही आणि त्या ताई बोलल्यात कुठं माहीत आहे घरात त्या मत जोडायला फिरत असताना त्याच ताई बोलले मग तुम्हाला जर त्या ठिकाणी महिलांची एवढी काळजी असेल तर मग कदाचित महिलांचं आरक्षण असताना जर पुरुषांना तुम्ही तुम्ही जर पुरुष आंबा एवढा असेल तर तुम्हाला साडी का काय हे त्या का ठिकाणी मला कळायला मार्ग नाही म्हणून काय चुकीचे लोक कच माता भगिनीच्या बद्दल महिलांच्या बद्दल आक्षेपारे बोलणारे पुढचे लोक त्या ठिकाणी आज परिस्थिती येणाऱ्या काळात त्या ठिकाणी मी तुमच्या समोर मांडीनच पण आज या संकल्प सोहळ्याच्या निमित्तानं भविष्यात महामन बाबासाहेबांचे संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठीची ही लढाई आहे आणि ती लढाई पंढरपूरकरांनी ताट मान्य स्वाभिमानानं त्या ठिकाणी लढवून दाखवलेली आहे आता मंगळवेकरांची जबाबदारी आणि आपली त्या ठिकाणी वेळ आहे उद्याची पंधरा दिवस इथल्या तमाम वडीलदारांना तरुण सरकार्यांना माता भगिनींना आणि विनंती करतो की ते लोक काही सरकारचा प्रशासनाचा दबाव जिथे येईल तिथं खंबीरपणे आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं पुढे अडचण कुठल्या कार्यकर्त्यावर मंगळवण्यात आज तुमच्या समोर त्या ठिकाणी उपस्थित झालो नाही झालो तर बघीरच भारखे नाव त्या ठिकाणी सांगणार नाही म्हणून कुणाच्याही ना दबावाला कारण आपल्याला माहित आहे आपण चुकीचं काही केलेलं नाही पुढच्या पंधरा दिवसात देखील चुकीचं काही करणार नाही आणि चुकीचं होऊन त्या ठिकाणी देणार नाही या भूमिकेतन उद्याचे पंधरा दिवस त्या ठिकाणी रिक्षा चिन्हा बटन दाबून ते आपल्याला प्रचार प्रसार आणि नियोजन त्या ठिकाणी करण्यासाठीचा हा विजन विजयाचा संकल्प त्या ठिकाणी सोहळा आपण आयोजित केलेला आहे या निमित्तानं आपण सगळे सहभागी झाला त्याबद्दल अंतकरणपूर्वक मनपूर्वक आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझ्यापूर्वक थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद